हे आहे डोंबिवली ईस्टचं मंडे मार्केट. या मार्केटचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे, पण एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण मार्केट दाखवता येणार नाही, म्हणून आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पुढचा भाग दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर आता या ताईंकडे वेगवेगळ्या टाईपचे कपडे आहेत, साड्या आहेत आणि साड्यांमध्ये पण बरेच कलर आहेत. तर तुम्हाला इथे एक दोन जण नाही तर बरीच लोकं दिसतील जी तुम्हाला असे वेगवेगळ्या टाईपचे इथे कपडे घेताना दिसतील. आणि इथे तुम्हाला आहेत ना चांगल्या प्रकारचे कपडे मिळतील, पण तुम्हाला सर्व कपडे जे आहेत ना ते शोधून घ्यावे लागतील. त्यानंतर थोडंसं पुढे आल्यानंतर या दादांकडे बघा सर्व टाईपच्या गोष्टी आहेत ज्या घरात लागतात, त्या गाळणी, सुरी अशा बऱ्याच गोष्टी आहे. थोडंसं पुढे आल्यानंतर इथे काहीतरी घेण्यासाठी ना लोकांची बरीच गर्दी झालेली आहे. आणि आता ह्या दादा जे उभे आहेत त्यांच्याकडे ना वेगवेगळ्या टाईपचे नेकलेस आहेत आणि नेकलेस जे आहे ते फक्त तीस रुपयाला. यांच्याकडे बघा डायमंडचे आहेत, त्यानंतर मण्यांचे, म्हणजे आपल्या ड्रेसवरती लहान मुलांना मॅचिंग जर पाहिजे असेल किंवा त्यांच्या त्यांच्या शाळेमध्ये काही फंक्शन असेल आणि त्यासाठी तुम्हाला जर हे नेकलेस पाहिजे असतील तर हे तुम्ही इथे घेऊ शकतात. बघा खूप सुंदर आहेत, डायमंडचे सगळे नेकलेस आहेत, इथे पण तुम्हाला शोधून घ्यावे लागतील. त्यानंतर इथे हे साडीचे पिन आहेत, ते पण तीस रुपयाला आहेत. लहान मुलांचे हेअर बँड आहेत. थोडंसं पुढे आल्यानंतर इथे वेगवेगळ्या कलरमध्ये आणि डिझाईनमध्ये ब्लाऊज आहेत दोनशे दोनशे रुपयाला. आणि एकदम सिंपल ब्लाऊज घेतलात ना तर शंभर रुपयाला. जर तुमची नऊवारी वगैरे असेल आणि त्याच्यावरती तुम्हाला जर एका दिवसासाठी जर ब्लाऊज पाहिजे असेल ना तर तुम्ही इथून हे ब्लाऊज घेऊ शकता. बघा खूप छान छान ब्लाऊज आहेत. तर या ब्लाऊजमध्ये बघा वेगवेगळे कलरसुद्धा आहे. हा तर ब्लॅक कलरमध्ये ब्लाऊज आहे, पूर्ण डिझायनर ब्लाऊज आहे, म्हणजे तुम्ही पार्टीवेअर साडी आहे त्याच्यावरती तुम्ही अशा टाईपमध्ये ब्लाऊज घालू शकता. आणि हे ब्लाऊज आहेत ना फक्त दोनशे ते अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला ह्या मार्केटमध्ये मिळणार आहेत. खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत, ब्लॅक कलर, ग्रीन कलर अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे ब्लाऊज आहे. त्यानंतर तुम्हाला प्लेनमध्ये ब्लाऊज पाहिजे असतील किंवा मग डिझाईनमध्ये पाहिजे असतील तर ते सुद्धा ब्लाऊज इथे मिळतील. प्रत्येकाची प्राईज वेगवेगळी आहे. जर तुम्ही पैठणीमध्ये ब्लाऊज घेताय तर त्याची पण प्राईज वेगळी असणार आहे आणि तुम्ही सिम्पलमध्ये ब्लाऊज पाहिजे असतील तर ते सुद्धा मिळतील. इथे थोडंसं पुढे आल्यानंतर ह्या ताईंकडे आहेत ना वेस्टर्न ज्वेलरी होत्या आणि मी बघितल्यानंतर ना मला खूप आवडल्या, कारण का क आपल्या इथे जास्त मिळत नाही. बघा खूप छान आहेत आणि थोडेसे अँटिक होते, म्हणजे आपण पार्टीवेअर ड्रेस किंवा वेस्टर्न ड्रेस घालतो त्यावरती तुम्ही हे ज्वेलरी घालू शकता. बघा ब्लॅक कलरमध्ये होते आणि कोणतेही घ्या पन्नास रुपयाला. आणि ही मल्टी कलरची ज्वेलरी पण खूप मस्त होती. आणि हे सर्व कोणतेही तुम्ही नेकलेस घ्या पन्नास रुपयाला होता. इथे बाजूला स्टोरेज बॅग होत्या. स्टोरेज बॅगमध्ये पण यांच्याकडे लहान मोठ्या साईजमध्ये सर्व प्रकारचे स्टोरेज बॅग आहे आणि एकशे वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. जर तुम्ही लहान घेतलात ते अडीचशे तीनशे रुपयापर्यंत यांच्याकडे स्टोरेज बॅग आहेत. आणि मेकअप पाऊच, बँगल बॉक्स असे वेगवेगळ्या प्रकारचे यांच्याकडे पाऊचेस होते. त्यानंतर इथे बाजूला त्यांनी ट्रॅक पॅन्ट वगैरे, म्हणजे ह्या मार्केटमध्ये आल्यानंतर आहेत ना तुम्हाला सर्व प्रकारच्या गोष्टी मिळणार आहेत. या ताईंकडे वेगवेगळ्या टाईपचे ड्रेस आहेत, बघा घडी करून ठेवतात. तुम्ही या मार्केटमध्ये आल्यानंतर आहेत ना तुम्हाला कोणतीही गोष्ट शोधून घ्यायची आहे.
इथे या ताईंकडे बघा खूप सुंदर ज्वेलरी आहे. म्हणजे ब्रायडल आणि सायडरसाठी तुम्हाला जर ज्वेलरी पाहिजे असेल ना तर तुम्ही इथून घेऊ शकता. स्टार्टिंग अडीचशे रुपयापासून आहेत. तर बघा मी तुम्हाला दाखवते, कुंदनचे आहेत, मोत्याचे आहेत. म्हणजे तुम्ही नऊवारी साडी किंवा मग तुम्ही घागरा वगैरे घालता त्याच्यावरती जर तुम्हाला ज्वेलरी पाहिजे असेल ना तर खूप सुंदर सुंदर ज्वेलरी आहेत. आणि ही ज्वेलरी घेण्यासाठी पण आहे ना लोकांनी बरीच गर्दी केली होती. पण मी ह्या ताईंकडे लवकर आलेली तर बघितलं तर बघा खूप सुंदर सुंदर ज्वेलरी आहेत. आणि त्यांनी ना आताच दुकान लावायला सुरुवात केलेली. म्हणजे तुमच्या घागऱ्यावरती जर तुम्हाला मॅचिंग ज्वेलरी पाहिजे असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. थोडंसं पुढे आल्यानंतर या ताईंचं एक छोटंसं दुकान होतं आणि यांच्याकडे आहेत ना तुम्हाला असे वेगवेगळे कलरफुल स्कार्फ, त्यानंतर दुपट्टा, त्या नेटचा दुपट्टा पाहिजे असेल कलरफुल, असे वेगवेगळ्या टाईपचे दुपट्टे होते. कोणताही दुपट्टा घ्या शंभर रुपयाला. आणि हा पण खूप छान होता दुपट्टा. त्यानंतर इथे पण तुम्ही बघू शकता स्कार्फ आहे. जर तुम्हाला प्लेनमध्ये जर तुम्हाला ओढणी पाहिजे असेल तर ती सुद्धा तुम्हाला यांच्याकडे मिळेल. त्या ज्वेलरीच्या बाजूलाच आहे. त्यानंतर यांच्याकडे वेगवेगळ्या टाईपचे लेगिन्ससुद्धा आहेत. शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहेत. ह्या दादांकडे वेगवेगळ्या प्रकारचे गंगावन, हेअरस्टाईल आणि आंबाडे आहेत. आणि गंगावन तर बघा मस्त एकदम तीन लेअरचं आहे आणि एकशे वीस रुपये सांगतात, शंभर रुपयापर्यंत देतात. आणि इथे बघा हेअरस्टाईल पण आहेत, म्हणजे हेअरस्टाईल पण शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहेत, ते अडीचशे दोनशे रुपया दोनशे अडीचशे रुपयापर्यंत आहेत. आणि खूप छान आहे. आता लग्न सराई सुरू आहे तर त्यासाठी तुम्ही इथून आहेत ना हे आंबाडे आणि हेअरस्टाईल घेऊ शकता. ही बघा अशी फ्लॉवरची डिझाईनवाली आहे, ही आहे दोनशे रुपयाला. आणि जर तुम्ही वरती जी डिझाईन आहे ती जर तुम्ही बघितला तर ती आहे अडीचशे रुपयाला. तर हा एक बघा खूप सुंदर आहे. मग ज्यांना गजरे वगैरे माळायचे असतील तर त्यासाठी ना तुम्ही ही वेणीची पण हेअरस्टाईल घेऊ शकता. तर अशा ना वेगवेगळ्या टाईपचे त्यांच्याकडे हेअरस्टाईल होत्या. बघा दोन्ही पण आहेत, एक डिझाईन केलेली आहे आणि एक प्लेनवाली आहे आणि प्रत्येकाची प्राईज यांच्याकडे वेगवेगळी आहे. आणि या हेअरस्टाईल बघायला पण खूप मस्त वाटतात. बघा खूप मस्त अशी डिझाईन केलेली आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर या दादांकडे वेगवेगळ्या टाईपचे स्टोरेज बॅग होत्या आणि या स्टोरेज बॅगमध्ये पण तुम्हाला लहानपासून मोठ्यांपर्यंत असे वेगवेगळ्या साईजमध्ये इथे पाऊच आणि स्टोरेज बॅग पाहायला मिळते. ट्रान्सपरंट स्टोरेज बॅग पण आहे, ती आहे अडीचशे रुपयाला. आणि जर तुम्ही नॉर्मल साईजमध्ये घेतला तर एकशे वीस रुपयापासून यांच्याकडे स्टोरेज बॅग आहेत. आणि याच्यामध्ये ना तुम्हाला कलरसुद्धा भेटेल, म्हणजे वॉशिंग मशीनवरती टाकण्यासाठी कवर किंवा फ्रीजवरती टाकण्यासाठी असे वेगवेगळ्या टाईपचे कवर यांच्याकडे होते. आणि हे दीडशे रुपयापासून स्टार्टिंग होतं. आणि त्यानंतर पुढे आल्यानंतर मला अजूनच गर्दी पाहायला मिळाली, म्हणून मी लांबूनच बघितलं तर इथे आहेत ना ड्रेस सेट होते आणि साडेतीनशे रुपयाला होते. आणि बघा केवढी गर्दी आहे लोकांची घेण्यासाठी. आणि हे मंडे मार्केट असं आहे ना की ह्या मार्केटमध्ये आहेत ना भरपूर लोकं आहेत ना कपडे घेण्यासाठी येतात, कारण का इथे चांगल्या क्वालिटीचे तर कपडे असतातच. त्यानंतर इथे दादांकडे बघा, इथे लहान मुलांचे कपडे आहेत. आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि लहान मुलांना तुम्हाला जर कॉटनचे कपडे पाहिजे असतील तर हे यांच्याकडे मिळतात. तर बघा इथे लंगोट आहे, झबलं, त्यानंतर टोपरं, इथे लहान मुलांचे पण वेगवेगळे असे तुम्हाला गोष्टी इथे पाहायला मिळतील. त्यानंतर नॅपकिन वगैरे, म्हणजे लहान मुलांसाठी लागणाऱ्या थोडक्यात सर्वच गोष्टी इथे मिळतात. बघा खूप मस्त आहे. नंतर ह्या दादांकडे आहेत ना सगळे ज्यूटच्या बॅग होतात, एकशे वीस रुपयाला, शंभर रुपयाला. तर बघा खूप छान आहेत आणि डिझाईन पण खूप मस्त आहेत. मोठ्याच्या मोठ्या बॅगा आहेत, म्हणजे गावी जाण्यासाठी किंवा मग तुम्हाला डीमार्टमधून काही वस्तू वगैरे किंवा बाजारातनं काही वस्तू आणायच्या असतील हेवी, तर त्यासाठी तुम्ही ह्या बॅग घेऊ शकता. बघा केवढ्या मोठ्याच्या मोठ्या बॅग आहेत, म्हणजे कोणतीही बॅग घ्या शंभर रुपयाला. तर बघा खूप मस्त बॅग आहेत. त्यानंतर मला इथे परत वन पीस वगैरे इथे पाहायला मिळाले आहेत आणि यांच्याकडे पण आहेत ना ड्रे वन पीस बघा इथे बाहेरच त्यांनी डिस्प्लेला लावलेला आहे. छान आहे, म्हणजे पूर्ण अशी डायमंड वर्क वगैरे केलेले आहेत. इथे पण तुम्ही ना शोधून घेऊ शकता बघा, पण कलर तर खूप छान आहेत. शोधून घेतल्यानंतर आहे ना नक्कीच तुम्हाला चांगल्या चांगल्या कपडे तुम्हाला इथे मिळतील. आणि इथे एकच जण नाही तर भरपूर लोकं बसलेली असतात, जिथे तुम्हाला आवडेल तिथे तुम्ही घेऊ शकतात. आणि असं नाही आहे बघा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कोण ना कोण काही ना काही घेताना दिसेल. तर या ताईंकडे पण बघा वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस सेट आहेत आणि हे पण ड्रेस सेट आहे ना अडीचशे अडीचशे रुपयाला, दोनशे रुपयाला आहे. तर हा पर्पल कलरचा बघा त्या ताईंनी घेतलेला आहे, तो आहे दोनशे रुपयाला. त्यानंतर इथे पण साईडला वन पीस लावलेले आहेत, ते आहेत अडीचशे रुपयाला. म्हणजे तुम्हाला इथे असे लावलेले असतात, तिथून तुम्हाला शोधून घ्यायचे आहेत. बघा हे असे एका लाईनीत बसलेले आहेत, इथे या साड्या घेऊन बसलेल्या आहेत, जीन्स, म्हणजे आपल्याला वापरण्यासाठी लागणाऱ्या सर्व टाईपचे कपडे तुम्हाला ह्या मार्केटमध्ये मिळतील. फक्त एवढंच की तुम्हाला जे काही घ्यायचं आहे ते सर्व शोधून घ्यायचं आहे, कारण का ह्या मार्केटमध्ये ना तुम्ही घेतलेल्या वस्तू परत रिटर्न घेतले जात नाहीत. परत मला इथे स्टोरेज बॅग दिसलेले आहेत, म्हणजे मार्केटमध्ये जर तुम्हाला स्टोरेज बॅग घ्यायचे आहे तर दोन तीन ठिकाणी बसलेले आहेत. इथून थोडंसं पुढे गेल्यानंतर तर इथे बघा या ताईंनी ना छोटंसं दुकान लावलेलं आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे त्याच्या अगदी समोरच आहे ना ह्या ताईंचं छोटंसं क्लिपचं दुकान आहे. पन्नास रुपयापासून स्टार्टिंग सर्व क्लिप आहेत आणि खूप छान आहेत. बघा इथे हे फ्लॉवरचे क्लिप आहेत, कोणतेही क्लिप घ्या पन्नास रुपयाला. फरचे क्लिप आहेत तेही पन्नास रुपयाला. आणि हे क्लिप जे आहेत ना ते प्लास्टिकचे आहेत, पण दिसताना असे वाटतात की ओरिजिनल फ्लॉवरचे आहेत. तसे सुंदर सुंदर यांच्याकडे क्लिप्स होते आणि छोटे क्लिप्स घेतला तर तीस रुपयाला आहेत. त्यानंतर लहान मुलींचे हेअर बँड आहेत, क्रंच आहेत, छोटे बो आहेत. त्यानंतर हे पण खूप छान हेअर बँड आहेत बघा, मोठे हेअर बँड आहेत. त्यानंतर इथे छोटे छोटे क्लिप आहेत. ह्या ताईंकडे पॅनसेट आहेत, तेही साडेतीनशे रुपयाला. खूप सुंदर सुंदर कलर आहेत आणि कलर पण तुम्ही लांबून बघू शकता बघा, खूप मस्त आहेत.
आणि इथून आहे ना थोडंसं पुढे गेल्यानंतर तुम्हाला सगळेच कपडेवालेच पाहायला मिळतील. आणि बघा, आणि सगळ्या ठिकाणी तुम्हाला इथे गर्दीच गर्दी इथे पाहायला मिळेल. बघा जिथे जिकडे तिकडे ना लोकं काही ना काही शॉपिंग करताना तुम्हाला इथे दिसेल. आणि इथे बघा ह्या साड्या आणून ठेवलेल्या आहेत, फॅन्सी साड्या आहेत, कोणतेही साड्या घ्या दोनशे रुपयाला. तर इथे बघा मी तुम्हाला कलर दाखवते, तुम्हाला ड्रेस वगैरे शिवण्यासाठी आता तुम्ही इथून ह्या साड्या शोधून घेऊ शकता. बाजूलाच ताई बसले, त्यांच्याकडे घागरे आहेत आणि घागऱ्याचे कलर पण बघा खूप छान आहेत. हे तुम्हाला साडेतीनशे चारशे रुपयाला हे घागरे मिळतील आणि ह्या पूर्ण सेट आहेत, तर तुम्ही इथून हे घागरे पण घेऊ शकतात. तर असे ना बरीच लोकं ना ह्या मार्केटमध्ये बसलेले असतात. डोंबिवली स्टेशनवरनं अगदी जवळ हे मार्केट आहेत, त्यामुळे ना कामावरनं सुटल्यानंतर लोकं ह्या मार्केटमध्ये येतात आणि शॉपिंग करतात आणि जिथे आवडेल तिथे ती लोकं ह्या वस्तू घेतात. आणि खूप छान छान असे कपडे आहेत. आणि इथे पण तुम्ही बघू शकता बघा हे टॉप आहेत दोनशे दोनशे रुपयाला, कलर तर खूप सुंदर दिसत आहेत. म्हणजे इथे पण तुम्ही हे शॉपिंग वगैरे करू शकता. त्यानंतर ह्या ताईंकडे वेगवेगळ्या टाईपचे वन पीस आहेत, घागरे आहेत, म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते ना ह्या मार्केटमध्ये मिळतं. तर आता इथे थोडंसं पुढे आल्यानंतर आहे ना ह्या ताईंकडे मला साड्या खूप आवडल्या, खूप छान छान साड्या होत्या. तर ही तर बघा पूर्ण पैठणीची साडी आहे बघा, आणि ही साडी तर मला एवढी आवडली ना, फक्त दोनशे रुपयाला तर आहेच, पण कलर तर बघा किती छान आहे आणि त्याची काठ वगैरे पण चांगली होती एकदम. म्हणजे मी बघितल्यानंतर आहे ना मला असं वाटलं की ती एकदम नवीनच्या नवीनच साडी आहे, फक्त दोनशे रुपयाला आहे. म्हणजे तुम्हाला जर काही ड्रेस पीस किंवा वन पीस शिवायची असेल तर इथून तुम्ही जर ना ह्या व्यवस्थित साड्या शोधून घेतल्या तर तुम्हाला असे छान छान कलर इथे मिळतील. बघा ही रेड कलरची पण साडी बघू शकता. त्यानंतर इथे ही सिक्वेन्समध्ये आहे, म्हणजे तुम्हाला पार्टीवेअर ड्रेस वगैरे शिवण्यासाठी आहेत ना तुम्ही इथून ह्या साड्या घेऊ शकतात. म्हणजे एकदम अगदी कमी दरामध्ये तुम्हाला ह्या साड्या मिळतील. तर बघा हे असे लाईनीत सर्वजण असे बसलेले आहेत. थोडंसं पुढे आल्यानंतर या दादांकडे मी ड्रेस बघितले, तर ड्रेस पण बघा हा खूप छान आहे, हा पूर्ण सेट आहे आणि हा सेट आहे दोनशे रुपयाला. त्यानंतर मी त्याला अजून एक कलर दाखवायला सांगितलं, तर हा वन पीस आहे, हा आहे दोनशे रुपयाला. तर याच्याकडे ना बरेच असे ड्रेस आहेत, ते अगदी ना दोनशे दोनशे रुपयाला आहे. आणि हा पण बघा पार्टीवेअर ड्रेस आहे, पूर्ण वन पीस आहे आणि हा पण बघा दोनशे रुपयाला आहेत. असे चांगले चांगले ड्रेस तुम्ही इथून शोधून घेऊ शकता. तर छान आहेत कलर तर बघा आणि घातल्यानंतर पण चांगला वाटेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंडे मार्केटमध्ये काय काय मिळतं ते सर्व दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.